माजी खासदार डॉक्टर श्री सुजय विखे पाटील यांच्या हस्ते राहाता शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. राहाता येथे विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या नवीन गाळ्यांचे उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजेंद्र बोठे व अमोल बोठे यांनी सुजयदादा विखे पाटील यांना आपल्या चहाच्या दुकानावर चहा पिण्याचा आग्रह केल्याने दादांनीही मनमोकळेपणाने चहा घेत कार्यकर्त्यांशी मनसोक्त गप्पा मारल्या. तसेच हुतात्मा अनिलकुमार निकाळे यांच्या स्मारकाच्या नूतनीकरण व सुशोभीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच हुतात्मा अनिलकुमार निकाळे यांच्या स्मारकास पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर रांजणगाव रोडच्या कामाचे भूमिपूजन ज्येष्ठ नेते भागुनाथजी गाडेकर यांच्या वस्तीवर करण्यात आले. बचत गटासाठी पाच लाख रुपये किमतीचे पापड तयार करण्याचे मशीन, पिठाची गिरणी बचत गटांना वाटप करण्यात आले. तसेच गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे घरकुल योजनेचे काम पूर्ण करून अठ्ठेचाळीस कुटुंबाला त्याचे लोकार्पण करण्यात आले. कृषी यांत्रिकीकरणासाठी मिनी ट्रॅक्टरचे वाटपही करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सोपानकाका सदाफळ, गणेशचे माजी चेअरमन मुकुंदनाना सदाफळ, भागुनाथजी गाडेकर, राजेंद्र निकाळे सर, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, संजय भाऊ सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ पाटील बोठे, राजेंद्र पाळंदे, वीरभद्र देवस्थानचे विश्वस्त सागर सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, प्रवीण सदाफळ, विरेश बोठे, राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढेसाहेब, तालुका कृषी अधिकारी श्री आबासाहेब भोरे तसेच असंख्य महिला, पुरुष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन एस न्यूज राहाताकरिता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
मनापासून आभार. ज्या महिला बचत गटांना आपण साहित्य देतोय त्याचा वापर योग्य पद्धतीने आपण कराल. आणि अजून आम्ही या शिवपुराणच्या नियोजनामध्ये जेव्हा बैठक घेऊ, माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे, ती संकल्पना जेव्हा आम्ही आमच्या घरात चर्चा केल्यानंतर आपण सांगू की या शिवपुराण कथेला येताना काय आपल्याला अजून केलं पाहिजे, काय अजून नाविन्यपूर्ण करता येईल, यासाठी मी सगळ्या स्वयंसेवकाची मीटिंग, ज्यांची नोंदणी स्वयंसेवक म्हणून झालेली आहे त्यांची मीटिंग घेणार आणि आपण त्या मीटिंगच्या माध्यमातून चांगलं भव्य नियोजन आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या शिवपुराण कथेला मिळतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जोरदार टाळ्या या लाभार्थ्यांसाठी. गायकवाड, ज्यांच्या डोक्यावरचं छप्पर उडालं होतं अशा सुरेश भालेराव यांनी तयार राहायचंय. जया सुरेश भालेराव यांनी तयार राहायचंय. प्रातिनिधिक स्वरूपात हे घर या निमित्तानं साहेबांच्या आणि दादांच्या प्रयत्नातून या ठिकाणी प्राप्त
ते राखीचा प्रोग्राम नंतर घेतोय आपण. साहित्य वाटप खूप राहिलेलं आहे. जेवणाचा कार्यक्रम चालू झाल्यावर दादा इथं बसणार आहे. भगिनींना त्यावेळेस.
हे वितरण या ठिकाणी मॅडम, धनादेशाचं वितरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि यानंतर आपण दिदीचं नाव आहे साकुरी येथील त्यांनी हा व्यवसाय करून दिदी आहे सुरेखा राजेंद्र भवर, एक लाख पन्नास हजाराचं शेवई यांच्या माध्यमातून उत्पादन. आणि तदनंतर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह सुरक्षा अनुदान लाखांचे सानुग्रह अनुदान या ठिकाणी अपघातग्रस्त शेतकऱ्यांचे वारस अस्तगाव येथील उत्पादक गटाला हे वितरण या ठिकाणी धनादेशाचं होत आहे. रुपये दहा लाख. जोरदार टाळ्या या उत्पादक गटासाठी. खऱ्या अर्थाने तयार राहायचंय. रुपये दहा लाखांचा धनादेश या ठिकाणी या सावळीविहीर बुद्रुक लक्ष्मी उत्पादक गटाला वितरित केला जातो. रुपये पाच लाखाचा धनादेश मान्यवरांच्या आणि दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित केला जातो आहे. ओम साईराम शेतकरी उत्पादक गट शिंगवे यांना रुपये पाच लाखाचा धनादेश या ठिकाणी सहायता महिला बचत गट पुढील प्रमाणे आहेत. त्या बचत गटाने तयार राहायचे. राहता येथील तुळशी स्वयंसहायता महिला बचत गट रुपये तेरा लाखाचं कर्ज वितरण महिला बचत गट राहता यांनी तयार राहायचंय. गुरु माऊली स्वयंसहायता महिला बचत गट यांनी तयार राहायचंय. त्यांनाही रुपये नऊ लाखाचा धनादेश तर पुढच्या बचत गटानं तयार राहायचंय. रमाई स्वयंसहायता महिला बचत गट शिर्डी या ठिकाणी वितरित केला जातो आहे. स्वामी समर्थ स्वयंसहायता महिला वितरित केला जातो आहे. अंतर्गत प्रभाग संघांना प्रभाग संघांना प्रिंटरचं वाटप, त्यामध्ये प्रथमतः लोणी येथील पद ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते वितरित केला जातो आहे. त्यानंतर पुणतांबा येथील श्री शक्ती वीरभद्र महिला प्रभाग संघाने तयार राहायचे. सर्व सीआरपी महिला प्रभाग संघांना उमेद अंतर्गत प्रिंटरच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि उद्याच्या सक्षम नियोजन स्वीकारूयात, अंगीकारूयात आणि या वितरण दादांच्या हस्ते होईल. हरी विष्णू गायकवाड. महिलांना या ठिकाणी पापड मशीन, फूड प्रोसेसिंग युनिट याचं प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी वितरण दादांच्या हस्ते झालेलं आहे.
आमच्या महिला भगिनींच्या हाताला या ठिकाणी काम, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ आणि आमची महिला भगिनी स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी हा उदात्त हेतू सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचा कायमच राहिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या युनिटचं वाटप दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या प्रसंगी होत आहे. आणि यानंतर कृषी यांत्रिकीकरण उपअभियान.